सगळ्यात पहिले आपणच आहोत. हा कॉन्वे आहे, इंडियन आर्मी आपल्याला घेऊन जाते आता. हे बघा, हे असं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि हे आता पास दाखवायचा आणि आयडेंटिटी कार्ड घ्यायचा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या बी Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आत्ता आम्ही जम्मूमध्ये आहेत आणि अमरनाथ यात्राचा प्रवास आहे आणि सुरू होतोय. जसा मुंबईवरून आलेलो आहोत जम्मूमध्ये, आता जम्मूवरून जायचं आहे काश्मीरला, पेहेलगामला. पण त्याच्यासाठी जाण्यासाठी बरीच अशी प्रोसेस आहे, रजिस्ट्रेशन आहे. सो मुंबईपासून ती रजिस्ट्रेशन वगैरे असते, म्हणजे मेडिकल टेस्ट करायला लागते, ती केलेली आहे. दुसरं म्हणजे ऑनलाईन रजिस्ट्रेशन असते अमरनाथ यात्रेची, ती केलेली आहे. परत इथे येऊन आर्मी चेकिंग असते आणि कॉन्वेसोबत जाणार आहोत. इकडे काका आहेत, काका गाईड करतील ह्या पुढे. आता कसं आहे?
आता कसं माहिती आहे, आता आपण जम्मूला एक 4 तासासाठी हॉटेल घेतो फ्रेशनअपसाठी.
हां
तिथून आपण जाणार भगवतीनगर बेस कॅम्पला.
हां
तिथे आपली गाडीचं आपलं रजिस्ट्रेशन होणार, म्हणजे जसं माणसांचं असतं तसंच गाडीचं रजिस्ट्रेशन असतं. ते झालं, तिथे परत सगळं चेकिंग होणार आणि रात्री 3 वाजता आपण आर्मीच्या सिक्युरिटीसोबत, कॉन्वेसोबत निघणार पहलगामसाठी.
हां सो
म्हणजे उद्या अंदाजे 2 वाजेपर्यंत आपण पहलगामला पोहोचू तिकडून.
बरोबर. सो 250 किलोमीटरचा प्रवास आहे.
हां, 280, 250, 280 किलोमीटर आहे.
हां, तर एक आर्मीसोबत जाणं एक सेफ असतं.
हो, आर्मीसोबत नव्हतं गेलो.
मागच्या वेळेस आपण आर्मीसोबत नव्हतं गेलो, सो खूप असं प्रवासामध्ये अडथळे वगैरे आलेल्या.
हां,
तरी पण आता पण सांगता येत नाही पुढे काय होईल, पाऊस येईल की काय होईल सांगता येत नाही.
हो हो.
सो प्रवास असणार आहे, तर प्रवासामध्ये तुम्ही सुद्धा सांगतो आणि नक्कीच तुम्हाला सजेस्ट करतो. दुसरं म्हणजे काय काय प्रोसेस असते ती तुम्हाला सांगेन तिथे जाऊन. आता जायचं आहे भगवती नगरला, तिथे जाऊन रजिस्ट्रेशन कार्ड मिळते. तुम्ही करून आलात काका, आता करून आले, मगाशी इन्क्वायरी वगैरे करून आले.
RFID, हां, मी करून आलो कार्ड.
आता आमचं कार्ड होणार आहे. बघा इकडे हे RFID असतो अमरनाथ यात्रेचा, असं कार्ड भेटणार आहे. आपली बस आहे इकडे, बसमध्ये सगळेजण बसलेले आहेत.
सब लगेज लेके उतरना है, सब लगेज लेके उतरना है अभी बेस कैंप के वहाँ. बाद में वो लगेज चेक करके, ये गाड़ी चेक करके लाएंगे, लगेज चेक करके ना फिर एक RFD card करेंगे उसके सामने, फिर पूरा लगेज गाड़ी में अंदर, जब गाड़ी अंदर आएगी ना सब सामान अंदर डाल देंगे, फिर लगेज कैरी करने की जरूरत नहीं है. मगर अंदर फिर हॉल में जाके बैठने है. वहाँ पे हॉल मीन्स ऐसा हॉल नहीं है, ओपन ही है उसमें, मगर पूरा एरिया है, सब सब वहीं पे बैठे हैं यात्री.
चला इथे आलोय, इथे चेकिंग होईल पहिली. 2-3 वेळा चेकिंग करतात बॅग वगैरे सगळंच. स्टेप 1 तिकडे चेकिंग झाली, अजून बरेच चेकिंग आहे. आणि इथं कोण गरीब नाही कोण श्रीमंत नाही, सगळ्याला समान. कुठली VIP entry नाही की काय नाही. चला 9 वाजलेत, लाईनच लाईन, किती लाईन. आज रात्रभर असंच काढायचं, रात्र अशीच काढायची आहे. आणि कॉन्वे निघणार आहे रात्री 3 वाजता, पण 10 वाजता ही लाईन बंद होते. गाडीची पण चेकिंग होणार आहे इथे.
तो स्टिकर लावलाय, सिक्युरिटी चेक झाली ती.
स्टिकर लावला बघा, पास होली झाली गाडी. आम्ही फक्त पास व्हायचे बाकी आहे, काका फक्त पास झाले, आम्ही बाकी आहे. आईला आम्ही तिकडून परत रिटर्न आलो. काय पचका झाला आमचा. हो लाईन बघा, लांब तर लांब लाईन.
हो बस बघा,
बस बघा बस. गाडी पण चेक करतात, कारण गाडीमध्ये काय बॉम्ब बिम आहे काय सगळं चेक करतात. आता आतमध्ये एक माणूस गेलाय आणि बाहेरून एक माणूस आहे. डिक्की वगैरे सगळं सगळं सिक्युरिटी पूर्ण टाईट असते इथलं, कारण आर्मी सोबत जायचं आहे. इकडे बघा सगळी बॅग ओपन करायला लावलेली चेकअपला. एवढा अल्टिमेट चेकअप असतो ना बेकार. म्हणजे एअरपोर्टला होतो ना त्याच्याहून स्ट्रिक्ट इथे होतो. म्हणजे 3 झालेत, अजून 2 चेकअप पुढे बाकी आहेत. अजून 3 बाकी आहेत ना, 3 बाकी आहेत अजून पुढे.
बस सामान कुठे ठेवलं?
2 पार्किंग एरिया इकडे राईटला आहे बालटालसाठी पार्किंग एरिया आणि इकडे आहे पहलगामसाठी गाड्या आहेत. इकडे पार्किंग एरिया आहे. आपली गाडी कुठं आहे? आता आम्ही बॅग ठेवतो आणि कार्ड बनवायला जातो. काही जणांनी आधी कार्ड बनवले. आता 1 वाजता बालटालसाठी गाड्या निघतील आणि 3 वाजता पहलगामसाठी गाड्या निघतील. बालटालवरून पण आहे रस्ता जायला वरती, पण तो खूप हार्ड आहे. म्हणजे 1-1.5 दिवसात जाऊन येतो, पण ते खूप हार्ड आहे. आणि पहलगामवाला थोडा इझी रस्ता आहे. सो बस इकडं आहे, जाऊया. बऱ्याच बस आहेत, काही बालटालच्या आहेत, काही पहलगामच्या आहेत. आता जातोय कार्ड बनवाय. इथे झोपण्यासाठी खाण्यासाठी कशाचीच कमी नसते. इथे बघा झोपण्यासाठी बराच असा मोठा हे आहे.
निखिलला त्याचं कार्ड मिळालंय, RFID card.
कार्डशिवाय एंट्री नाही.
नाही हो
निखिल गजानन सकपाळ.
दाखवा.
फायनली आयडेंटिटी कार्ड भेटलेला आहे. तर हा 24चा आहे कार्ड आणि या वर्षीची यात्राचा एंट्री बोलतो ना ह्याच्यापासून असते. तर आता गळ्यात घालूया आणि मग प्रवासाला सुरुवात करूया.
जय भोले.
जय बोले. आता आमची सगळी कामं झालेली आहेत, कारण कार्ड खूप महत्त्वाचा होता, कार्ड बनणं. कारण ही जो आता आम्ही कॉन्वे सोबत जाणार आहोत ना, तो रात्री 10 वाजता गेट बंद होतो तिथला, त्यानंतर कोणाला आतमध्ये एंट्री नाही. सो आम्ही 10च्या आतमध्ये आलो, 9 वाजता इथे आलेलो आहोत. आणि हा सगळा आमचा आता 10 वाजलेले आहेत, सगळा झालेला आहे. आता आम्ही फ्री आहोत. आता आमची गाडी किती वाजता निघणार आहे तर सकाळी 3 वाजता, 1 वाजता बालटालसाठी निघणार. आमची गाडी सकाळी 3 वाजता निघणार आहे. तोपर्यंत आम्ही काय टाइमपास करू. बरीच जण, काही जण तिकडे आहेत, भगवती हॉलला आहेत. सो हॉल वगैरे सगळे पॅक झाले आहेत. AC hall पण आहे, तो सुद्धा पॅक झालेला आहे. आता आम्ही जरा इकडेच आहोत, जरा विरंगुळ आहे जर, हा बऱ्याच सोय आहेत.
कूलर पण आहे, AC cooler, काय काही कूलरचे ते बसले.
आणि तिकडे लंगर लागलेले आहे. आता लंगर म्हणजे काय तर भंडारा, जो विनामूल्य म्हणजे फुकटमध्ये जेवा, फुकटमध्ये पाणी पिया, काही मिठाई वगैरे सगळे. आता जोपर्यंत यात्रा संपन्न होत नाही तोपर्यंत सगळं काही फुकट आहे. त्यामुळे भोलेबाबांच्या दर्शनाला आता सुरुवात झाली. पण हा एवढं सोपं नाही हे दर्शन घेणं. आता येणारे जे संकट आहेत त्यांना सामोरं जायचं आहे, तेवढंच आहे. पुढे काय होईल ते पण नाही माहिती आहे. तर आता जायला सुरुवात आहे.
संकट नाही तशी आव्हानं, कारण भोले बाबा जो महादेव आहे त्याला एवढं भेटणं सोपं नसतं.
आव्हान, हा बरोबर.
तर प्रत्येक एक एक स्टेप करत जायचे, ते आव्हान आम्ही पूर्ण करू आणि दर्शन करू. आमच्यासोबत तुम्हीही कराल.
चला आता बघा, इकडून ह्या साईडून लंगर लागायला सुरुवात होते. इथे आहे, इथे आहे, इकडे सुद्धा झोपायला गादी बिदी देतात सगळं, आणि विविध प्रकारचे फूड असतात. इथे IDRF ची चेकिंग होते ना, तिथे सगळ्यांची डिटेल अशी समजते. तर निखिलची डिटेल आहे. बघा, अरे वॉन्टेड भाई, क्या हो गया?
हा स्टेज आहे, ते सगळं काय असं ॲक्टिव्हिटी, गाणं बिणं, भजन बिजन असं होतं लोकांचं हॉल.
हा हा, अच्छा.
हा
हे सगळे आतमध्ये इकडे थोडे डॉर्मेटरी हॉल, AC hall बरेच आहेत, सुपर बाजार, आणि ह्याचे सुद्धा चार्जेस असतात. आता जाऊया आतमध्ये, जरा बघतो. आतमध्ये आलोय आपण, तर बाहेरच थांबायचंय. आतमध्ये सगळं फुल आहे, तरी पण बघायला आलोय आम्ही. ओपन मध्ये बसायची पण भरपूर सोय आहे. काय बाला,
काय नाही,
आता घामट्या बघ किती निघालाय.
तेवढंच गरमच, तेवढं खूप गरम आहे.
मग चला, AC hall पक्का फुल झाला, पक्का फुल, फुलच फुल.
काय नाही, चला.
जम्मूचा टेम्परेचर बघा 32. नॉर्मली आपल्याकडे मे महिन्यात एवढा टेम्परेचर असतो, आता जम्मूचा 32 आहे. घामटे निघाले शा, पुरा भीग गए अंदर से,
पुरा गया, पुरा पसीना पसीना.
पुरा पसीना. आता आम्हाला 4 तास असाच वेटिंग करायचे. 4 तास नाही, 5 तास, 5 तास. इथे यात्रियांसाठी टॉयलेट बघा, मी टॉयलेट दाखवायला मुद्दामून आलो कारण खूप चांगले आहे तिथले.
बरेच यात्री येतात. तिकडे वॉशरूम आहे, तिकडे आंघोळीसाठी आणि इकडे बाथरूम वगैरे, जे एक सगळ्या यात्र्यांसाठी त्रास वगैरे नको त्यासाठी आहे. हे बघा, प्लास्टिक आहे पण अशा प्रकारचे जे टॉयलेट आहेत बरेच आहेत तसे. आणि इकडे वॉश बेसिंग आहे. ह्या साईडला बाथरूम आहेत आंघोळीसाठी. 2 वाजलेत आता, जरा जागत होतो आणि झोपलो तर झोपलो असा. 3 बालटाल मार्गी जाणारा पब्लिक आता जायला निघालाय आणि आम्ही 1-1.5 तासात निघू. बराच पब्लिक इकडे चाय वगैरे प्यायला आहे आणि मानलं पाहिजे इंडियन आर्मीला आणि J&K police, Jammu Kashmir police यांना की रात्रीचं सुद्धा आपल्या सेवेसाठी तत्पर आहेत. पाऊस आला, सगळी पळतायत. पला पला, पाऊस आला. मगाशी बेकार गरमी होत होती. पला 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 पलत ही. बाहेर खतरनाक पाऊस आलाय, सगळे आतमध्ये गेलेत बसमध्ये. इथे 2 मिनिटं पाऊस पडेल, 2 मिनिटं गरमी होईल, 2 मिनिटं थंडी होईल, काय होईल काही सांगता येत नाही. त्या सगळ्या बस बालटालला जाणार आहेत आपल्या पेहलगाम. 3:38 झालेत, म्हणजे आता 3:45 वाजायला येतील. पेहलगामला जाणाऱ्या गाड्या आता निघतायत. हा बघा, हा कॉन्वे आपल्या सोबत असणार आहे. आर्मीवाल्यांचं हे असे उभं होऊन.
आता चंद्रकोटला गाडी थांबले आणि इथे नाश्त्याला थांबले 10 ते 15 मिनिटं. कॉन्वे बघा पुढून स्टार्ट हुआ, मागे इकडे वरती जायचं आहे. वरती लंगर वगैरे आहे, नाश्ता वगैरे करून पुन्हा एकदा गाडीत बसायचं आहे. 10 ते 15 मिनिटाचा टायमिंग आहे. राईस, भात, डाल, भाजी. जय बोले, जय बोले, बम बम बोले. इकडे आहे स्वीट. चलो आता नाश्ता करून पुन्हा एकदा कॉन्वे निघालोय. आता आता नजारे आहेत ना भारी, मस्त सुंदर सुंदर आहेत.
जो हा कॉन्वे निघतो हा आपल्या सुरक्षेसाठी असतो.
हा
यामध्ये पुढे बघा, ते पुढे जिप्सी, आर्मीच्या गाड्या आणि सोबत एक ॲम्ब्युलन्स असते आणि एक एम्प्टी बस असते, जेणेकरून कुठल्या यात्रेच्या गाडीला काही प्रॉब्लेम झाला, ब्रेकडाऊन झाली, तर त्या यात्रेकरूंना त्या एम्प्टी बसमध्ये बसवलं जातं.
हा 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 ओके.
JNK जी बस असते ती.
हा हा थोडा सेन्सिटिव्ह एरिया आहे. इकडचे शेटर वगैरे सगळं बंद, म्हणजे अनंतनाग ना कर्फ्यू लावतात ना इथे डायरेक्ट 2-4 तासात.
अनंतनाग आहे. हा, अनंतनाग गेट. हो, करतो जेव्हा यात्रा नाही, कारण अगोदर काही वर्षापूर्वी ना हे लोक खूप दगडफेक वगैरे, म्हणजे आमच्या म्हणजे मी जेव्हा आमच्या एकदा यात्रेमध्ये आमच्या सुद्धा गाडीवर दगडफेक झाली होती, तेव्हापासून हे लोक सगळं टोटल बंद करतात.
अच्छा, सगळं सेटर वगैरे सगळे बंद आहे. बघा इकडे पण गाडी थांबवलेले आहेत चौका चौकाला. असे आम्ही हा अनुभव, थांबलेला अनुभव आम्ही गेल्याच्या गेल्या वर्षी घेतलेला.
हो हो, म्हणून यावर्षी आम्ही खूप म्हणजे बेस कॅम्पमध्ये जरा त्रास झाला, पण नंतरचे पुढचे दिवस आमचे चांगले चालले.
होय,
म्हणजे VIP treatment, VIP guest सारखे आम्ही चाललोय.
बरोबर. फायनली आता पेहलगामला पोचलेलो आहोत. थोड्याच वेळात आता आतमध्ये बेस कॅम्पला जाऊ. लाईनच लाईन लागले. आणि ही नदी बघा, मस्तपैकी थंडगार असा हवा सुटले आणि ऊन आहे वरतून तरी पण थंडगार अशी हवा सुटले, भारी वाटते. आताशी सुरुवात होईल. आणि इकडे डोंगर बघा, डोंगरच डोंगर, अशी रांगा. हे बघा बर्फ दिसायला सुरुवात झालेली आहे. ग्लेशियर हा बघा वरती डोंगरात आणि इथं खळखळती वाहणारी नदी, रिव्हर राफ्टिंग पण होते इथे. काय नको बाबा, आमच्याकडनंच येतो. तर आता उतरलो इथे मिलिटरी बेस कॅम्पला, चेकिंग होणार इथे. सगळ्यांच्या बॅगा पुन्हा एकदा चेकिंग होतील. बोर्डिंग पास होतं, ID check केली जाते. तर आमची सुद्धा चेकिंग झालेली आहे. तर पुढे बघूया हॉटेल कुठे आहे ते. बरीच जण आले. आता गाडी लावलेली आहे पार्किंगला, थोडं जेवून येतो मग हॉटेलला जायचं आहे, कारण अजून 2 तास तरी गाडी पुढे सोडणार नाही. इकडे लंगर आहे, तर लंगरमध्ये जेवायचं मग पुढे जायचं आहे. रोटी आहे. चंदनवाडीला जाता जाता इथे आमचा आज स्टे आहे, महाराजा पॅलेस. ह्याच्यामध्ये आज वस्ती आहे आमची. रूममध्ये जायचं आहे, पण रूममध्ये जाता जाता इथून तुम्हाला बॅक व्ह्यू दाखवतो. सो खूप सुंदर आहे आणि मस्त डोंगर रांगा वाटतंय तिकडनं, भारीच वाटतंय. रूम पण मस्त हायफाय आहेत, भारी आहेत. म्हणजे इकडचा जो कल्चर स्ट्रक्चर पुरा दाखवलेला आहे. आणि इथून आता मगाशी दाखवला तो खालून व्ह्यू, तो असा गॅलरीतून व्ह्यू दिसतोय. वा वा वा, खतरनाकच. जेव्हा विंटर सीझन असेल ना तेव्हा खूप भारी वाटत असेल. आणि ही नदी वाहणारी आहे, ही बाहेर जाम एन्जॉय करतात. निखिल पण गेला इथनं. ये माझ्या परसात काय करता वे? केस टाकीन तुमच्यावर, आंबा चोरलाव ना तर बघा.
हा डायनिंग एरिया आहे आणि तिकडे जेवण घेत आहेत. नमस्कार मॅडम, कसा आला प्रवास?
मस्त.
मस्त.
हो, खूप छान.
आता उद्यापासून यात्रेला सुरुवात.
हो, हेलिकॉप्टर आहे आमचं.
अच्छा, तुम्ही हेलिकॉप्टरने आहात. Happy journey.
Thank you.
बरेच जण आहेत ते आता जेवणासाठी आहेत. हो, तू नाही घेतला?
सगळ्यात पहिले आलो ना, मग त्याच्यानंतर घेतो मी.
कसा आहे सूप?
सूप खूप छान आहे.
गरम आहे?
गरम आहे आणि सगळ्यांनी जरूर प्यावे.
हा, अच्छा आहे. कसा आहे सूप?
नाही घेतला अजून, घ्यायचं बाकी आहे.
अजून पहिला आलो ना म्हणून लास्टला घ्यायचं.
त्या माझ्या जागेत काय करत होता तुम्ही?
कुठल्या फोटो काढवतात.
त्या तिथं परवानगी आहे काय तुमच्याकडे?
गोळ्या मारल्या ना तुझ्या.
आपका अमरनाथ का एक्सपीरियंस फर्स्ट टाइम या second time?
Second time.
Second time.
First time हम आधा ही करके आए थे, आधे से वापस आना पड़ा था.
अच्छा अच्छा. मैडम आपका फर्स्ट?
फर्स्ट टाइम. मेरा फर्स्ट टाइम है.
ओके, अच्छा, एक्सायटेड हो?
First time. So much.
जेवणासाठी काय आहे तर रोटी, राईस, अजून काय आहे? काय काय घेतला तुम्ही? बस एवढा पुरेल?
जास्त नाही खात मी.
जास्त नाही का? फ्लाईटमधून आता आपल्याला जॉईन झालेले आहेत. सर, आपलं नाव?
अजय.
अजय राव.
आपलं?
अंजू चड्डा.
नितीन खानविलकर.
कसं झाला प्रवास?
प्रवास अतिशय सुंदर झाला आणि त्यानंतर आम्ही 2 दिवस श्रीनगरमध्ये होतो.
अच्छा. हां
तिथे आम्ही काही लोकल साईटसीइंग वगैरे केलं आणि आज आम्ही इकडे बस पकडून पेहेलगामला आलो श्रीनगरवरून.
हां. अच्छा.
आणि इथे आम्हाला अतिशय सुंदर हवा वाटली. संध्याकाळी थंडी होती.
हां हां.
हालाकी श्रीनगरमध्ये खूप टेम्परेचर जास्ती होतं, पण इकडे आम्हाला एकदम थंड वातावरण मिळालं.
हो हां. अच्छा.
एक साथ हो रहे यहाँ पे पहलगाम में. सबसे पहले तो जो ट्रेन वाले जो कल आए, कल से रात से जो निकले 8:30 से भगवती बेस कैंप से बैग की चेकिंग करके 5-5 जगह पे, बाद में वो 4 बजे तक वेटिंग करके फिर निकले हैं, फिर पहलगाम में आए, गाड़ी के लिए वेटिंग किया, उसके लिए प्लीज़ सबके लिए तालियां प्लीज. बहुत चेहरों में बहुत स्ट्रगल किया है कल से, मतलब इतना हमने ना वो बैग उठाया है, रखा है, वेटिंग किया है बहुत, मतलब पहलगाम में भी वेटिंग किया, वहाँ पे भी वेटिंग किया, ठीक है. और अभी अपने साथ न्यू मेंबर्स है, अभी आप 34 लोग थे, यहाँ पे भी है, ये अपने ही ग्रुप का हिस्सा है. यहाँ पे अंजू मैम है, जो मैम कहाँ से आप?
अंधेरी.
अंधेरी से अंजू मैम है. मैम आप कहाँ से?
शनो. गोरेगाव.
ये गोरेगांव से है. मैम
अनुजा.
आप कहाँ से हो?
गोरेगाव.
ये भी गोरेगांव से है.
गोरेगाव.
सर
शंकरनाथ.
बोलो
Arun Kanchan from Chembur.
Ma'am, ये एक्चुअली अपनी ट्रेन की पार्टनर थी, मगर कुछ हो गया तो वो फ्लाइट में चली गई वहाँ पे सर.
Flight में भी घूम गया था वो.
हाँ.
He was the last one to come.
अच्छा, हाँ.
नितीन खानविलकर, अंधेरी.
सर, नॉर्मली ना आम्ही हे ट्रॅव्हलचं मार्केटिंग बरोबर पर्पज काय देत नाहीये, ठीक आहे. हे आपण यात्रेला जातोय, त्यामुळे मी कॅब किंवा काय असं काय नाही. हे ना एक ओम नमः शिवाय लिहिलेली शॉल, म्हणजे शॉल किंवा पटका असं त्याला बोलतात, ठीक आहे. एक जर सगळ्यांनी केलं ना, म्हणजे आपला ग्रुप कुठे ते कळेल, पण एक आयडेंटिटी राहील, आयडेंटिटी राहील.
गमछा. एक आयडेंटिटी, आयडेंटिटी.
आणि हा आशीर्वाद आहे. आम्ही हा ना बाबुलनाथवरून सगळे मंत्रित करून आणलेले, बाबा आशीर्वाद राहावा म्हणून सगळ्यांचा.
Very good.
Very good.
तिथूनच घेताना बाबुलनाथच गेलोय, ठीक आहे.
Thank you. We should thank him.
हा.
Thank him to this.
तर मंडळी, आजचा प्रवास सुखरूप झालेला आहे. थोड्या मध्ये अडथळे आले, म्हणजे ते अडथळे नाही म्हणू शकत, आपण इथे आपल्या मर्जीप्रमाणे नाही चालू शकत. म्हणजे इथे आर्मी मॅन जे सांगतील, इकडचे रूल्स अँड रेग्युलेशन असतात, त्यांच्यासोबत चालायचं असतो. येताना प्रवासामध्ये आम्हाला काहीच वाटलं नाही, कारण गेल्या वर्षी तुमची व्हिडिओ बघितला असेल माझी गेल्या वर्षीची, त्याच्यामध्ये एवढे अडथळे आलेले की आम्ही रोड ब्लॉकेज झालेले, एक दिवस आम्हाला लंगरमध्ये राहायला लागलेले, त्याच्यानंतरला मग आम्ही येऊन घाईघाईन गेलेलो. पण आज पूर्ण दिवस आमचा आरामात गेलेला आहे, म्हणजे गाडीमध्ये तर आरामात झालेला आहे, कारण आर्मीवाले होते आमच्यासोबत, म्हणजे पुढे आणि मागे कॉन्वेसोबत आम्ही आलो, कारण आमच्या गाड्या आधी पास केलेल्या, सो रजिस्ट्रेशन होतं आणि त्यात काल रात्री आमचा ID card registration झालेला आहे आणि एक काम तो पहिला झालेला आहे. आता रूममध्ये आहोत, उद्या सकाळी ट्रेकला निघायचं आहे, 4 वाजता तरी फ्रेश वगैरे होणार आहोत. आणि श्रावणी टुरिझमतर्फे हे खाद्य भेटलेलं आहे, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट आहेत, गूळ आहे, गावठी गूळ आहे, चणे आहेत, चॉकलेट आहेत, बरेच असे पदार्थ आहेत, चिक्की आहे, असं आहे. आणि अजून ते हे भेटलेलं आहे, काय बोलतो, गमछा, गमछा ना, हे बघा हे भेटलेलं आहे, हे खांद्यावर घालून जायचं आहे. सो खूप छान आहे. आणि उद्या प्रवासाला सुरुवात होणार आहे, उद्यापासून खरा ट्रेक चालू होणार आहे आणि खरी अशी भगवान शिवशंकर परीक्षा घेणार आहे. उद्या कसा ट्रेक होणार ते अजून सुद्धा मला माहीत नाही. तत्पूर्वी ही बॅग वगैरे पॅक करून झालेली आहे. आत्ता ही व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. उद्या भेटूया ट्रेकिंगच्या व्हिडिओमध्ये, सकाळी 4 वाजता व्हिडिओला सुरुवात करेन. ह्या प्रवासामध्ये अनुभव खूप येत आहेत, म्हणजे आता व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करतोय, पण चांगले अनुभव पण येतात आणि शिकण्यासाठी सुद्धा अनुभव येतात आणि एवढं इझी नाही आहे देवस्थानाकडे जाण्यासाठी. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.